ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ईशा जगताप आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत करते. आपला भारत देश हा कृषीप्रधान आहे हे काही वेगळं सांगायला नको. अनेक टक्के लोकांची उपजीविका ही शेती व्यवसायावर अवलंबून असते. शिवाय भारताची अर्थव्यवस्थेत सुद्धा शेती व्यवसायाचा मोलाचा वाटा आहे. परंतु असं असलं तरी दरवर्षी शेतकरी बांधवांच्या पिकांना योग्य भाव मिळाला नाही हा मुद्दा प्रामुख्याने समोर येतो. मग अशा वेळी शेतकरी बांधवांनी पीक विक्री करताना वेगळ्या पद्धतीचा वापर करायला हवा का, हा प्रश्न सुद्धा उपस्थित होतो. त्याचंच उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. आजचा आपला विषय आहे राज्यातील शेतमालाचा देशांतर्गत व्यापार संधी आणि आव्हानं. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर उपस्थित आहेत महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या कोल्हापूर विभागाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष शिवाजीराव घुले सर. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, मी आता जसं सांगितलं की आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेत शेती व्यवसायाचा मोलाचा वाटा आहे, तर याच संदर्भात आपल्या महाराष्ट्रातील शेती व्यवसायाची काय स्थिती आहे?
आपण जर पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 2,30,000 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रावरती शेती केली जाते. परंतु त्याचं जर आपण ॲनालिसिस पाहिलं तर राज्यातील 55 ते 60% जनता आजसुद्धा शेती व्यवसायावरती आणि शेतीपूरक व्यवसायावरती अवलंबून आहे. त्याच्यामुळे आपल्या लक्षात येईल की शेतीचं महत्त्व किती प्रचंड आहे. कारण आज आपल्या राज्याचाच आपण विचार केला तर खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळी पीक पद्धती घेतली जाते आणि आज राज्य जर आपण पाहिलं तर देशामध्ये एक अग्रेसर राज्य म्हणून शेतीच्या बाबतीत पुढं आलेलं आहे.
वा,
आणि त्यामध्ये आपण आपण बऱ्याचदा म्हणतो की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आपल्या देशाची अर्थव्यवस्था ही सुद्धा शेतीवरती अवलंबून आहे असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे आपल्या राज्याचा सुद्धा आपण विचार केला ना तर नक्कीच आपल्या राज्याची अर्थव्यवस्थासुद्धा 15% ही शेतीपासून आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या अर्थव्यवस्थेमध्ये शेतीचा घटक हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो.
अगदीच आपण सांगितलं की देशातल्या अर्थव्यवस्थेत किंवा देशातल्या शेती व्यवसायात आपलं महाराष्ट्र राज्य हे अग्रेसर आहे. एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून माझ्या मते कोकणातला आंबा किंवा महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी यांना देशांतर्गत बाजारपेठेत मागणी असावीच, पण इतर कोणती पिकं आहेत ज्यांना देशांतर्गत बाजारात मोठी मागणी मिळते?
आता आपण जर पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये जे उत्पादित शेतमाल होतो तोच माल आपण आपल्या राज्यातसुद्धा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी अजून पोहोचू शकलेलो नाही. त्याचं उदाहरण जर आपण पाहिलं तर आता आपण सांगितल्याप्रमाणे कोकणातला हापूस आंबा असेल किंवा त्याबरोबर महाराष्ट्राची महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, हे जर आपण मराठवाडा किंवा विदर्भात जर पाहिलं तर जिल्ह्याच्या ठिकाणीसुद्धा ते आपल्याला सहजासहजी मिळेल असं वाटत नाही. कारण काय, तिथपर्यंत आपण पोहोचलो नाही. त्यामुळे याच्यावरून आपल्या लक्षात येईल की डोमेस्टिक मार्केट किंवा देशांतर्गत व्यापार जो आहे तो किती महत्त्वाचा आहे. आणि याबरोबर आपण बाहेरच्या राज्याचा विचार केला तर बाहेरच्या राज्यातसुद्धा आपण आणखीन आपला हापूस पोहोचू शकलेलो नाही. उदाहरण द्यायचं झालं तर पूर्वोत्तर राज्य जे आहेत ते तिथंच आपण पाहिलं आसाम असेल किंवा सिक्कीम असेल, गुवाहाटी, नागालँड, इकडे जर पाहिलं तर तिथंही अजून हापूस आंबा कोकणातला पोहोचू शकलेला नाही आहे. म्हणजे हे जर आपण विचारात घेतलं तर देशांतर्गत व्यापार हा किती मोठा विषय आहे हा आपल्या लक्षात येईल आणि त्याला मागणी प्रचंड आहे, परंतु आपण तिथपर्यंत गेलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे. आज आपला शेतकरी राज्याच्या बाहेर गेला पाहिजे, त्या वेगवेगळ्या माध्यमातून तो जाईल, परंतु तिथं जाणं गरजेचं आहे, तिथपर्यंत तो पोहोचला पाहिजे. त्याशिवाय त्याला हे देशांतर्गत व्यापार हा वृद्धिंगत होणार नाही आणि त्याच्या शेतमालाला चांगला दर मिळू शकणार नाही, म्हणून तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
काढणी झाल्या झाल्या शेतकरी बांधव पिकांची विक्री करतात कारण त्यांना पैशांची गरज असते, पण अशा वेळी त्यांचा तोटा होतो. मग पर्यायी व्यवस्था कोणत्या आहेत विक्रीच्या?
कुठलाही शेतकरी ज्यावेळेस पिकाची काढणी करतो तर काढणी केल्याबरोबर तो लगेच त्याची विक्री करतो, कारण त्याला एक दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात की एक तर त्याला पैशाची गरज असते आणि दुसरी महत्त्वाची म्हणजे काढलेला जो शेतमाल आहे त्याची साठवणुकीची सुविधा त्याच्याकडे उपलब्ध नसते.
बरोबर, हा पण मुद्दा आहेच.
या दोन कारणामुळे तो त्याच्या आपल्या शेतमालाची विक्री लगेच करतो. आता याच्यात जर आपण पाहिलं तर आत्ता पणन कायद्यामध्ये वेगवेगळे बदल झालेले आहेत आणि त्या कायद्यात बदल झाल्यामुळे अनेक पर्याय शेतकऱ्यांना आता उपलब्ध झालेले आहेत. जसं की आपण आता पाहूया की खाजगी बाजार, आता आपल्या राज्यात बाजार समित्या आहेतच, त्याच्याबरोबर खाजगी बाजार अस्तित्वात आलेले आहेत, त्यामुळे खाजगी बाजार हा एक पर्याय उपलब्ध झालेला आहे. त्यानंतर थेट पणन, म्हणजे शेतकरी स्वतःच्या मालाची विक्री स्वतः करू लागलेला आहे आता.
त्यामुळे थेट पणनचं आहे, त्याचबरोबर कंत्राटी शेती आहे, एक परवाना पद्धत आहे आणि इनामसारखं आहे. म्हणजे हे वेगवेगळे जे 5-6 प्लॅटफॉर्म आहेत हे आता वेगवेगळ्या शेतकऱ्यांना उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे शेतकरी या माध्यमातून आपल्या शेतमालाची विक्री अत्यंत चांगल्या पद्धतीने करू शकतो, त्याला वेगवेगळे पर्याय मिळालेले आहेत.
अगदी सुरुवातीला बाजार समित्यांमधला व्यवहार कसा चालतो सर?
आता आपण आपल्या राज्याचा जर विचार केला तर आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 306 बाजार समित्या आहेत आणि 624 उपबाजार आहेत. तर एवढा मोठा हा जो बाजार समित्यांचा आवाका आहे हा जर पाहिला आपण तर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी बाजार समित्या आज अस्तित्वात आहेत. म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांचा उत्पादित होणारा जो शेतमाल आहे तो फार लांब न जायला लागू नये, तो त्या तालुक्यातच उपलब्ध व्हावा, हा त्यामागची भूमिका आहे. त्याच्यामुळे शासनाने जवळजवळ प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी अशा बाजार समित्या अस्तित्वात आणलेल्या आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना हा एक चांगला जवळचा पर्याय आहे की त्या बाजार आवारामध्ये तो न्यावा, त्यांनी त्याची विक्री करावी आणि त्या ठिकाणी रजिस्टर असे आडते असतात, त्याचबरोबर व्यापारी असतात, खरेदीदार असतात, त्याच्यामुळे शेतकऱ्याची त्या ठिकाणी फसवणूक होऊ शकत नाही.
व्यापारी असतात. साठवणुकीचा एक फार महत्त्वाचा प्रश्न आहे, ज्यामुळे शेतकरी बांधव काढणीला आल्या आल्या पिकाची विक्री करतात. मग जेव्हा ते बाजार समितीत विक्रीला नेतील तेव्हा साठवणूक कुठे करतील त्यांच्या पिकांची?
याच्यामध्ये एक दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक तर शेतकरी आपल्या शेतमालाची विक्री ताबडतोब का करतो, तर मगाशी आपण बोलल्याप्रमाणे त्याला पैशाची गरज असते आणि दुसरं त्याच्याकडे साठवणुकीची सुविधा नसते, त्यामुळे तो विक्री करतो.
पैसे मिळावे, हा उपलब्धता नसते.
तर या दोन्ही गोष्टीचा विचार करून राज्य शासनाने कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून राज्यातल्या प्रत्येक बाजार समितीमध्ये शेतमाल तारण कर्ज योजना राबवलेली आहे. ही जी योजना आहे ही योजना यासाठीच आहे की शेतकऱ्याच्या दोन्ही गरजा ज्या आहेत ह्या भागल्या पाहिजेत. एक तर पैशाची गरज असते आणि दुसरी साठवणूक. तर ही जी योजना आहे ह्या योजनेअंतर्गत जवळजवळ 17 प्रकारचे शेतमाल यामध्ये समावेश केलेला आहे. त्यामध्ये आपण ज्वारी, बाजरी, गहू, उडीद, तूर, मूग, त्यानंतर हळद आहे, बेदाणा आहे, त्याचबरोबर आत्ता काजूचा समावेश केलेला आहे. त्यामुळे हे जे सगळं शेतमाल आहे तो शेतकऱ्यांनी ताबडतोब विक्री न करता बाजार समितीमध्ये आणावा आणि या योजनेअंतर्गत त्या बाजार समितीमध्ये तो ठेवावा. या योजनेच्या माध्यमातून समजा आता उदाहरण म्हणून आपण सोयाबीन एक पीक घेऊया. सोयाबीनची काढणी ज्यावेळेस शेतकरी करतात त्यावेळेस सोयाबीनचे दर जर आपण पाहिले तर साधारणपणे 3000 ते 3200च्या दरम्यान प्रति क्विंटल असतात. परंतु त्यानंतर एक 50 ते 60 दिवसांनी सोयाबीनचे दर जर आपण पाहिले तर तेच दर 8 ते 9 हजारावर गेलेले असतात.
हे साधारण प्रत्येक पिकाबरोबर होतं.
प्रत्येक पिकाच्या बाबतीत असंच होतं, कारण काढणी करतेवेळी बाजारामध्ये शेतकरी माल नेतो, आवक मोठ्या प्रमाणात वाढते, आवक मोठ्या प्रमाणात वाढली की दर कमी होतात.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही काय म्हणतो की तुम्ही ताबडतोब त्याची विक्री करू नका, तो शेतमाल तुम्ही त्या बाजार समितीमध्ये तारण म्हणून ठेवा, कारण तुम्हाला पैशाची गरज आहे. त्या दिवशीचा त्या शेतमालाचा जो दर असेल त्याच्या 75% रक्कम आपण ताबडतोब शेतकऱ्याला देतो.
अच्छा,
आणि दुसरी गोष्ट, तो शेतमाल जो आहे तो बाजार समितीच्या ताब्यात राहतो, मग तो गोडाऊनमध्ये ठेवतात आणि त्या गोडाऊनमध्ये ठेवल्यानंतर ज्या दिवशी शेतकऱ्याला वाटेल की माझ्या शेतमालाचे दर वाढलेले आहेत आणि मला तो विक्री करायचा आहे, त्या दिवशी त्यांनी बाजार समितीला सांगितलं की बाबा ही माझा शेतमाल आता सोयाबीनचे दर 5,500-6 हजारावर गेलेले आहेत आणि मला तो विक्री करायचा आहे. अशा वेळेस ते बाजार समिती त्याची विक्री करते त्या शेतकऱ्याच्या माध्यमातून आणि त्याला जी रक्कम दिलेली आहे 75% त्या रकमेवरती वार्षिक 6% व्याजदर लावला जातो आणि त्याची रक्कम फार नॉमिनल होते, कारण वार्षिक 6% आणि महिना दीड महिन्याचं जर व्याज आपण पाहिलं तर ते फार नॉमिनल असतं.
म्हणजे किती असतं साधारण?
म्हणजे साधारणपणे आता समजा 20,000 जर त्याला दिली असेल रक्कम सुरुवातीला तर 20,000च्या 6% 6 2 12 म्हणजे साधारणपणे 125 ते 150-200 रुपये पण होतं.
मग कमी किंमत.
परंतु त्याला जी रक्कम मिळते ती कितीतरी पटीने जास्त असते. कारण आता आपण सोयाबीनचं पाहिलं की त्याला ज्या दिवशी त्यांनी तो माल आणला त्या दिवशी तो 3,000 रुपये क्विंटल होता, परंतु आज जर त्याचा रेट आपण पाहिला त्यांनी विक्री करताना तर तो 5,000 ते 6,000 रुपयाच्या दरम्यान गेलेला आहे प्रति क्विंटल. त्यामुळे त्याला तो डबलच रेट मिळतोय. म्हणून या योजनेचा फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी घेण्याची गरज आहे, कारण ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की शेतकऱ्याला पैशाची गरज असते, त्याच्याकडे साठवणुकीची सुविधा नसते. त्यामुळे या दोन्ही गोष्टींचा विचार करून अतिशय चांगली अशी योजना राज्य शासनाने पणन मंडळाच्या माध्यमातून ही राबवलेली आहे.
तुम्ही सांगितलं की बाजार समितींच्या जोडीला आता खाजगी बाजार सुद्धा आलेले आहेत आणि त्यातून स्पर्धा निर्माण झाली आहे. कशी?
आता आपण जर पाहिलं तर आपल्या राज्यामध्ये जवळजवळ 306 बाजार समिती अस्तित्वात आहेत आणि ह्या 306 बाजार समितीच्या माध्यमातून व्यवहार चालू असतात. शेतमालाची विक्री होते आणि त्याचे पैसे शेतकऱ्यांना दिले जातात. परंतु बऱ्याचदा शेतकऱ्यांचं काय होतं की तिथं स्पर्धा नाही असं त्यांची एक मानसिकता असते की बाजार समितीमध्ये माल नेल्यानंतर स्पर्धात्मक दर मिळत नाहीत किंवा स्पर्धा जास्त नसते दरामध्ये, म्हणून खाजगी बाजार हा एक नवीन कन्सेप्ट कायद्यातच बदल करून आणलेला आहे. आणि खाजगी बाजार अस्तित्वात आल्यामुळे काय झालेलं आहे की शेतकऱ्याला एक नवीन पर्याय मिळालेला आहे.
म्हणजे इथे सुद्धा अधिकृतपणेच व्यवहार होतात.
अधिकृतच तिथंसुद्धा पूर्ण अधिकृत व्यवहार असतात. म्हणजे जशी आपली बाजार समिती आहे तशीच बाजार समिती, फक्त ती खाजगी बाजार आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मालकीची बाजार समिती, परंतु तो तिथं जास्त मोठ्या प्रमाणात विकास करू शकतो. कारण त्याला जर समजा त्या ठिकाणी त्या बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांना काही सुविधा द्यायच्यात, जसं की आता गोडाऊनची सुविधा साठवणुकीसाठी किंवा कोल्ड स्टोरेज उभा करायचं त्याला, जे पेरिशेबल असतात, भाजीपाला असतो, फळं असतात, त्याची साठवणूक करण्यासाठी कोल्ड स्टोरेजची आवश्यकता असते, तो तिथं उभा करू शकतो. शिवाय कडधान्य असतील किंवा धान्य असतील, याचं काही वेळा प्रायमरी प्रोसेसिंग करावं लागतं, म्हणजे त्याच्यामध्ये काडी कचरा असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, गहू असेल, हरभरा असेल, तो जर प्रायमरी प्राथमिक त्याची प्रक्रिया केली, त्याचा काडी कचरा काढला, त्याचे खडे बाजूला झाले तर दर जास्त मिळतो. मग या ज्या सुविधा आहेत हे खाजगी बाजारवाला तिथं उपलब्ध करून देऊ शकतो. आपल्या बाजार समितीत आहेतच, त्याच्याशिवाय जर कमी रेटमध्ये त्याला मिळत असतील तर शेतकरी त्या बाजार समितीमध्ये माल विकणार, कारण त्याला दर जास्त मिळतो, बाकीचा खर्च कमी होतो. त्यामुळे खाजगी बाजार आल्यामुळे आज आपल्या राज्याचा विचार केला तर जवळजवळ 80 खाजगी बाजार आपल्या राज्यामध्ये अस्तित्वात आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना स्पर्धात्मक दर मिळायला त्याची मदत होते.
आमची माती आमची माणसं.
बाजार समित्या या जिल्ह्या जिल्ह्यांच्या ठिकाणी असतात, मग हे खाजगी बाजार कुठे असतात?
बाजार समित्या तालुक्याच्या ठिकाणी पण आहेत, प्रत्येक तालुक्याला आहेत.
अच्छा.
आणि त्याचप्रमाणे प्रत्येक आता बरेच जे खाजगी बाजार आपण पाहतो तर ते जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत, परंतु तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा ते खाजगी बाजार एखादी प्रायव्हेट व्यक्ती उभा करू शकते.
सर, कंत्राटी शेतीद्वारे सुद्धा विक्री करतात ना शेतकरी बांधव?
अगदी बरोबर आहे, कारण कंत्राटी शेती जी आहे ती कंत्राटी शेती जर आपण पाहिलं तर आपल्याकडे आपल्याला कल्पना असेल, तर शेतकरी बांधवांना सुद्धा माहिती आहे की आपल्याकडे पेप्सिको कंपनी कंत्राटी शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा माल खरेदी करते. तर त्या बऱ्याचदा आता आपण काही प्रायव्हेट मॉल वगैरे बघतो, जसं की बिग बाजार आहे, रिलायन्स आहे, त्यानंतर इतर कंपन्या आता त्याच्यामध्ये उतरलेल्या आहेत. तर ते काय करतात, शेतकऱ्यांबरोबर कॉन्ट्रॅक्ट करतात. पूर्वी काय असायचं, एखाद्या कंपनीने एखाद्या शेतकऱ्याशी जर कॉन्ट्रॅक्ट केलं तर समजा त्यांचं एक क्वांटिटी ठरलेली असायची की त्या कंपनीला आठवड्याला 6 टन माल पुरवायचा आहे किंवा 8 टन माल पुरवायचा आहे आणि सुरुवातीला त्याचा दर ठरला जायचा. उदाहरण आपण आता बटाट्याचं घेऊया. बटाट्याची कंत्राटी शेती करताना त्यावेळेस त्यांचं कंत्राट ठरवताना किंवा कॉन्ट्रॅक्ट ठरताना रेट हा 12 रुपये किलोचा ठरला जायचा. परंतु ज्यावेळेस अडचणी कुठे यायच्या, रेट कमी झाले तर त्या कंपनीला 12 रुपयेच द्यावा लागत होता, 8 रुपये झाला तरी, किंवा शेतकऱ्याला तो रेट त्या दिवशी विक्री करताना 16 रुपयेवरती गेला आहे, परंतु तुमचा दर 12 रुपये ठरलेला आहे, तर शेतकऱ्याला तो 12 रुपयांनी द्यावा लागत होता. म्हणजे त्याच्यामुळे आणि त्याला त्यामुळे शेतकरी देत नव्हता. 16 रुपये मिळतोय म्हणलं शेतकरी तिकडंच माल विकणार, किंवा कंपनीचा दर कमी झाला समजा 12 रुपयाचं कंत्राट आहे ठरलेलं कॉन्ट्रॅक्ट आणि तो रेट 8 रुपयावर आला तर कंपनी काहीतरी कारण सांगून टाळायची की 12 रुपयांनी कसं खरेदी करायचं. त्याच्यामुळे काय झालं, याच्यात लिगल फ्रेमवर्क नव्हतं, म्हणून ही कंत्राटी शेती ही आता लिगल फ्रेमवर्कमध्ये आणली, कायद्यात आणली आणि त्याचे अधिकृत रजिस्ट्रेशन करणं शेतकऱ्यावरती आणि त्या समोरच्या कंपनीवरती दोघांवरती ते बंधनकारक केलेलं आहे.
हे बरं झालं.
त्याच्यामुळे दोघांनाही त्याचा फायदा आहे.
सर, आपण सांगितलं की कंपन्या शेतकऱ्यांबरोबर कंत्राट करतात, पण अशीच एक वेगळी संकल्पना आहे ज्या शेतकरी शेतकरी बांधव मिळून एक कंपनी उभारतात, शेतकरी उत्पादक कंपन्या, ज्यांद्वारे सुद्धा पीक विक्री करता येते.
अगदी बरोबर आहे.
या संकल्पनेबाबत काय सांगाल?
आता फार्मर प्रोड्युसर कंपन्या किंवा FPC म्हणतात, शेतकरी उत्पादक कंपन्या, आपण जर पाहिलं तर साधारणपणे 2016च्या नंतर आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी उत्पादक कंपन्यांची स्थापना झाली आणि मेन त्यांचा उद्देश जो आहे ना तो हाच आहे की शेतकरी एकत्रित आला पाहिजे. एकत्रित आल्यानंतर त्या शेतकऱ्याला जे काही इनपुट्स लागतात, जशी काय म्हणजे आपण उदाहरणार्थ खतं, बियाणं, औषधं याचा विचार करूया, किंवा मार्केटिंग करताना त्या मालाची विक्री करताना वैयक्तिक शेतकऱ्याला येणाऱ्या अडचणी, त्याच्यासाठी म्हणून या शेतकरी उत्पादक कंपन्या अस्तित्वात आल्या आणि मार्केटिंग करताना त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना होतोय. कारण वैयक्तिक शेतकरी ज्यावेळेस त्याचा माल बाहेरच्या राज्यात पाठवतो, उदाहरण आता आपण द्राक्ष उत्पादकाचं घेऊया. द्राक्षाचं उत्पन्न सुरू झालेलं आहे, मी वैयक्तिक शेतकरी आहे, मला हैदराबादला द्राक्ष पाठवायची, परंतु मी वैयक्तिक पाठवताना तेवढी क्वांटिटी नसल्यामुळे मला तो दर जास्त पडतो वाहतुकीचा.
बरोबर.
तर त्या उलट मी जर शेतकरी उत्पादक कंपनीचा सभासद असेल, कारण शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये कमीत कमी 15 पासून ते 1000पर्यंत सभासद आहेत.
अच्छा.
त्याच्यामुळे त्या जास्तीत जास्त शेतकरी जे उत्पादन घेतात त्यांचा सगळ्यांचा माल एकत्र केला जातो आणि तो बाहेरच्या बाजारपेठामध्ये, म्हणजे जसं आता हैदराबादचं उदाहरण आपण घेतलं की द्राक्ष पाठवताना हैदराबादच्या मार्केटला पाठवताना तो एकत्रित पाठवला तर वाहतुकीचा खर्च कमी होतो. म्हणून शेतकरी उत्पादक कंपन्या ह्या अतिशय चांगल्या पद्धतीने आता आपल्या राज्यामध्ये काम करतात. आता उदाहरण द्यायचं झालं तर आपल्याला सर्वांना आणि शेतकरी बांधवांना माहिती आहे, नाशिकची जी सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे तिचा टर्नओव्हर जरी आपण पाहिला तरी 1000 कोटीच्या पुढे आहे.
आणि ती शेतकऱ्यांनीच मिळून सुरू केलेली.
शेतकरी उत्पादक कंपनी आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात. त्याच्यामुळे शेतकरी उत्पादक कंपनीचा रोल हा मार्केटिंगच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे.
पण सर, या उत्पादक कंपन्यांचं सभासदपद घेण्यासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांनी काय करायचं असतं?
आता आपण जर पाहिलं ना तर शेतकरी उत्पादक कंपन्या फॉर्म करताना किंवा रजिस्टर करताना आपल्या त्या त्या तालुक्याच्या कृषी विभागाचं कार्यालय असतं. त्याचबरोबर आता नाबार्डनीसुद्धा त्यांच्या माध्यमातून काही शेतकरी उत्पादक कंपन्या रजिस्टर केलेल्या आहेत. म्हणजे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन त्याचे ते फॉर्म भरून त्याचं रजिस्ट्रेशन करून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये सुद्धा आता क्रॉप वाईज किंवा पीक वाईज त्याची जर शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी झाली तर त्याला जास्त महत्त्व आहे आणखीन. म्हणजे डाळिंब उत्पादक शेतकरी सगळे एकत्र आले, त्यांनी डाळिंब उत्पादक शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली, किंवा केळी आहे, केळी उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन त्याची केली, किंवा कडधान्य आहेत, तूर, मूग, उडीद, त्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केली तर त्याला जास्त चालना मिळते. कारण मोनोक्रॉप म्हणून ती फार्मर प्रोड्युसर कंपनी पुढे येते आणि त्यांना बाकीचं कामकाज करताना अडचणी येत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन ती संस्था रजिस्टर करणं आणि त्यासाठी कृषी विभाग आहे, पणन विभाग आहे, नाबार्ड आहे, या सर्वांची मदत त्यांना शेतकऱ्यांना नक्कीच होते.
सर, आपण सांगितलं की एकट्या शेतकऱ्याने त्याच्या पिकाची वाहतूक करण्यापेक्षा अनेक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन त्या सर्वांच्या पिकांची वाहतूक करणं सोयीस्कर आहे, कारण त्यात नफा होतोय. पण हा वाहतूक खर्च जेव्हा आपण शेतकरी उत्पादक कंपन्यांचा विचार करतो तेव्हा आपल्या राज्याबाहेर जेव्हा माल विक्री होते तेव्हा हा वाहतूक खर्च करतं कोण?
आता खूप चांगला प्रश्न विचारला होता आपण, कारण यात जर आपण पाहिलं तर बाहेरच्या राज्यामध्ये ज्यावेळेस शेतकरी माल पाठवतात त्यावेळेस त्याचा खर्च खूप मोठ्या प्रमाणात होतो. आज आपण आपल्या राज्यातला कांदा आपला बांगलादेशला जातो बाहेरच्या राज्यात, त्याच बाहेरच्या देशात, त्याचबरोबर कलकत्त्याला सुद्धा जातो, दिल्लीला जातो, हैदराबादला जातो, चेन्नईला जातो. तर हा कांदा पाठवताना शेतकऱ्यांना वाहतुकीचा खर्च हा खूप मोठा असतो आणि याचा विचार करून कृषी पणन मंडळाने आंतरराज्य शेतमाल वाहतूक योजना कार्यान्वित केलेली आहे. आणि ही योजना जी आहे ही वैयक्तिक शेतकऱ्याला नसून शेतकरी उत्पादक कंपन्यांसाठी आहे. म्हणजे शेतकरी उत्पादक कंपनी जर या योजनेचा फायदा घ्यायचा म्हटलं तर ती ज्या वेळेस तो माल बाहेरच्या राज्यामध्ये पाठवते त्यावेळेस ते जे अंतर जे आहे ते कमीत कमी 300 किलोमीटरपेक्षा जास्त असावं. 300 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर असेल आणि ते जर माल पाठवायचा असेल तर त्यांना आपण 50% अनुदान देतो आणि त्या अनुदानाची रक्कम जर आपण पाहिली तर ती 15,000पासून ती 60,000पर्यंत येते.
अच्छा.
म्हणजे आता कलकत्त्यासारख्या मार्केटमध्ये जर शेतमाल पाठवायचा म्हटलं तर वाहतुकीचा खर्च खूप मोठा आहे, त्याच्यामुळे त्याच्यात त्यांना 60,000पर्यंत सुद्धा अनुदान मिळू शकतं.
आमची माती आमची माणसं.
वाहतूक योजना म्हणा किंवा मगाशी आपण सांगितलं तारण योजना, या सर्व योजनांची माहिती आपल्या शेतकरी बांधवांना म्हणजे जे बांधावरचे सर्वसामान्य शेतकरी कुटुंब असतात त्यांना कशी मिळते ही माहिती? म्हणजे आपल्याकडून काही प्रशिक्षण वर्ग वगैरे भरवले जातात का?
तर याचा जर आपण विचार केला तर या ज्या योजना आहेत ह्या कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून आपण राबवतो. त्यामुळे कृषी पणन मंडळाचं मुख्यालय जे आहे ते पुण्यात आहे आणि कृषी पणन मंडळाचे आपल्या राज्यामध्ये वेगवेगळ्या 8 ठिकाणी विभागीय कार्यालय आहेत. त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला शेतकरी बांधवांना त्याची माहिती मिळते योजनांची. त्याचबरोबर आपण प्रत्येक बाजार समिती जी आहे म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी बाजार समिती आहे, त्यामुळे त्या बाजार समितीच्या ठिकाणी जरी शेतकरी गेले तरी तिथंसुद्धा त्यांना त्या पूर्ण योजनांची माहिती चांगल्या प्रकारे मिळू शकते. आणि त्याचप्रमाणे आपण आणखीन एक मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की कृषी पणन मंडळाच्या माध्यमातून आपण दर महिन्याला कृषी पणन मित्र नावाचं एक मासिक प्रकाशित करतो, ज्या मासिकामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पणनविषयक म्हणजे मार्केटिंगविषयी माहिती दिली जाते. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर वेगवेगळे प्रक्रिया उद्योग असतील किंवा मार्केटचे रेट शेतकऱ्यांना कसे मिळतील याची माहिती दिली जाते. आता इनामसारखी योजना आहे त्याबाबतची माहिती दिली जाते. मग त्यामुळे कृषी पणन मित्र जे मासिक आहे ती शेतकऱ्यांना अतिशय फायदेशीर आहे. त्याची वार्षिक वर्गणी फक्त 200 रुपये, म्हणजे 200 रुपयात हे शेतकऱ्यांना वर्षभर मासिक मिळतं घरपोच. त्यामुळे ही एक अतिशय चांगलं माध्यम आहे की ज्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांपर्यंत या सगळ्या योजना पोहोचवत असतो.
आपण ई नामचा उल्लेख केला होता, त्याबाबत थोडक्यात काय सांगाल सर?
आता इनामच्या बाबतीत अतिशय महत्त्वाचा विषय इनाम, कारण आज जर आपण पाहिलं तर सगळं जगच डिजिटलायझेशनच्या माध्यमातून पुढं चाललेलं आहे आणि शेतकऱ्यांनी का मागं राहावं, शेतकरीसुद्धा त्याच्या स्पीडने आता इंटरनेटच्या स्पीडने पुढं चाललेला आहे.
बरोबर,
तर इनाम ही योजना आहे ही बाजार समितीच्या माध्यमातून राबवली जाते. वास्तविक पाहता ही केंद्राने 2016मध्ये सुरू केलेली योजना आहे. देशातल्या जवळजवळ 1400 बाजार समित्या ह्या इनाममध्ये कनेक्ट आहेत आणि आपल्या राज्याचा विचार केला तर जवळजवळ 133 बाजार समित्या ह्या इनाममध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. इनाममध्ये आज आपल्या राज्याचा विचार केला तर जवळजवळ 17 लाख शेतकरी इनामला नोंदणीकृत आहेत. त्याचबरोबर आडत्यांचा विचार, खरेदीदारांचा विचार केला तर 22,000 खरेदीदार ह्या इनाम योजनेअंतर्गत रजिस्टर झालेले आहेत आणि आडत्यांचा विचार केला तर जवळजवळ 17,000 आडते ह्या इनाम योजनेत समाविष्ट आहेत. आणि इनाम योजनेचा फायदा कसा आहे, शेतकरी ज्यावेळेस त्याचा माल विक्रीसाठी बाजार समितीमध्ये घेऊन जातो त्यावेळेस त्याला 3 पर्याय तिथं उपलब्ध होतात. एक तर ऑनलाईन पद्धतीने, एक तर त्याच बाजार समितीमध्ये उपलब्ध असणारे नोंदणीकृत जे व्यापारी आहेत त्यांना त्याची तो विक्री करू शकतो.
ऑनलाईन पद्धतीने.
दुसरा पर्याय आहे की राज्यातल्याच दुसऱ्या बाजार समितीला त्याला विकायचा आहे. समजा मी कोल्हापूर मार्केट कमिटीमध्ये माझा माल घेऊन गेलो आहे, परंतु मला तो पुण्यातल्या व्यापाऱ्याला विकायचा आहे, तर पुण्यातला व्यापारी तो ऑनलाईन पद्धतीने इनामच्या माध्यमातून माझा माल पुण्यात बसून तो खरेदी करू शकतो. हा दुसरा पर्याय झाला. त्याचबरोबर तिसरा पर्याय असा आहे की मी कोल्हापूरमध्ये आहे, माझा माल घेऊन बाजार समिती कोल्हापूरमध्ये आलेलो आहे, परंतु माझा माल अहमदाबादच्या शेतकऱ्याला विकायचा आहे, गुजरातमधल्या, तर बाहेरच्या राज्यातले जे व्यापारी आहेत ते सुद्धा इनामच्या माध्यमातून माझा माल तिथं अहमदाबादमध्ये बसून कोल्हापूरचा माल तो माझा खरेदी करू शकतील. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना एक वेगवेगळे प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे फायदा जो आहे शेतकऱ्याचा याच्यात की कॉम्पिटेटिव्ह रेट मिळतो, म्हणजे जास्तीत जास्त दर मिळण्याचा त्याला याच्यामधून पर्याय प्राप्त होतो.
बरोबर, ऑनलाईन खरेदी विक्री म्हटलं की तिथे फसवणूक ही आली, मग स्वतःची फसवणूक होऊ नये आणि आपल्या ग्राहकांची फसवणूक होऊ नये यासाठी शेतकरी बांधवांनी काय काळजी घ्यावी?
आता आपण जर पाहिलं तर कोरोनाच्या नंतर खऱ्या अर्थानं शेतकरी ऑनलाईन मार्केटिंगमध्ये आलेला आहे.
बरोबर.
आता ऑनलाईन मार्केटिंग म्हटलं की ते तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे त्याच्यामध्ये फसवणूक होऊ शकते, परंतु शेतकऱ्यांनी मार्केटिंग करताना त्याची काळजी घेणं, खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. आपण आज पाहतो की आपला शेतकरी काय करतो, दोन पैसे जास्त मिळतात म्हणून बऱ्याचदा बांधावरच त्या शेतमालाची विक्री करतो. तर आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही बांधावर शेतमालाची विक्री करू नका. का तर तिथं तुमच्या बांधावर येणारा जो व्यापारी आहे तो नोंदणीकृत व्यापारी आहे का हे तुम्ही पाहिलं पाहिजे. त्याच्या आधार कार्ड आहे का, त्याचं पॅन कार्ड आहे का हे तुम्ही पाहिलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, जास्त दर मिळण्याच्या नादात शेतकरी त्याची विक्री करतो, त्यामुळे ते एक चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट, आता QR कोडसारखं तंत्रज्ञान आहे, त्याचा वापर शेतकरी आता करायला लागलेले आहेत. QR कोडमुळे काय होतं की जो ग्राहक आहे समोरचा त्याला चांगल्या प्रतीचा शेतमाल मिळतो आणि शेतकऱ्याला सुद्धा चांगला दर मिळायला त्या QR कोडमुळे मदत होते. त्यामुळे QR कोडसारखं तंत्रज्ञान आहे, त्याचाही वापर शेतकऱ्यांनी केला पाहिजे. आज आपण पाहतोय की भौगोलिक मानांकन प्राप्त जे शेतमाल आहे आपल्याकडे त्यालाही मागणी भरपूर आहे. ते भौगोलिक मानांकन प्राप्त जे उत्पादन आहेत त्याची विक्री करताना सुद्धा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतोय. त्यामुळे ही नवीन जे तंत्रज्ञान आहे त्याचा वापर करावा. आणि आज आपण पाहतोय की शेतकरी वेबसाईटच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून स्वतःच्या शेतमालाची विक्री करायला लागलेला आहे.
अगदीच, म्हणजे शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या योजनांची माहिती मिळवावी, त्यांचा लाभ घ्यावा, शिवाय नवनवीन तंत्रज्ञान आपण वापरावं आणि आपल्या पिकाला चांगला भाव कसा मिळेल, आपला नफा कसा होईल याकडे लक्ष द्यावं, असा महत्त्वपूर्ण संदेश सरांनी आपल्याला दिला आहे. सर, आज आपण वेळात वेळ काढून कार्यक्रमात सहभागी झालात आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांना इतकं मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपल्या Doordarshan Sahyadri वाहिनीकडून मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.